महाराष्ट्राच्या बुलढाणा जिल्ह्यातील लोणार तालुक्यातील छोट्याशा चिखला काकड या गावातून एक मोठा अभिमानाचा क्षण घडलाय. गावातील तरुण एकनाथ भगवान वाघ यांनी आपल्या परिश्रम आणि जिद्दीच्या जोरावर थेट अमेरिकेतील प्रतिष्ठित हार्वर्ड विद्यापीठात प्रवेश मिळवला. हे यश केवळ एका तरुणाचं नसून संपूर्ण गाव, मातृतीर्थ सिंदखेड राजा आणि बुलढाणा जिल्ह्यासाठी अभिमानाचा सुवर्ण क्षण ठरलाय. या ऐतिहासिक यशाबद्दल मेहकर लोणार मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार सिद्धार्थ खरात यांनी एकनाथ वाघ यांच्या आईवडिलांसह शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार केलाय. यावेळी गावभर आनंदाचे आणि उत्साहाचं वातावरण पाहायला मिळाले. हार्वर्ड विद्यापीठ हे जगभरातील विद्यार्थ्यांच्या आकर्षणाचं केंद्र आणि त्यात प्रवेश मिळवणे ही अभिमानाची बाब मानली जाते. एकनाथ वाघ यांची हार्वर्ड विद्यापीठातील निवड ही केवळ शैक्षणिक प्रगती नसून ग्रामीण भागातील तरुणांना शिक्षणाच्या माध्यमातून आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचण्याचा प्रेरणादायी कहाणी ठरली. हा क्षण चिखला काकड गावच्या शैक्षणिक पराक्रमाचा सुवर्ण अध्याय असून बुलढाणा जिल्ह्याच्या इतिहासात नवे पर्व लिहिले जाते. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी रघुनाथ आघाव यांनी.
तर हा इथून पुढचा आपला अजेंडा आहे. बाकीचे जे विषय असतील, गावात काय निधी असतो, निधी किती येतो काय तो त्याच्यावर बरंच असतं. मनोजराव आमचे मित्र आहेत, सतीश वगैरे यांची काळजी तुमच्या गावची घेतीलच. काय उरलं सुरलं असेल तर हे संजीवनी माझ्याकडे येतच असते, माझ्या गावात हे करा ते करा, हे आमचं कामच आहे. इथून लोणार जे जात आहे, लोणारला आपल्याला चांगले दिवस आणायचे आहेत. तुम्हाला माहिती आहे पर्यटनाचं ते एक मोठं केंद्र आपल्याला करायचं आहे. लोणारचा लोणावळा, लोक मला म्हणतात की लोणावळा नाही, त्या अर्थानं लोणावळा नाही, लोणारला पर्यटनाचं मोठं लोणावळ्यासारखं जशी पब्लिक येते तशी पब्लिक आपल्याला लोणारला घेऊन यायची. तोपर्यंत आपण स्वस्थ बसणार नाही. शेतकऱ्यांच्या आयुष्यात, रोजगाराच्या आयुष्यामध्ये आपण बदल करू. एकनाथनी जे काय ज्या तडपेनं, ज्या संघर्षातून पुढे गेलाय, मला खात्री आहे एकनाथ तू आता हार्वर्ड विद्यापीठामध्ये बसून दक्षिण आफ्रिकेकडे बघशील, इंग्लंडकडे बघशील, साऊथ आफ्रिकेकडे पाहशील, अमेरिका पाहशील, बाकीचे खंड पाहशील, साम्यवादी चळवळी बघाल, बाकीच्या कॅपिटलिझम जे काही वारं आले ते बघाल. भारतामध्ये आपण कुठे आहोत त्याच्यात तुम्ही आता तिथून विचार करायला लागाल. भारतामधले प्रश्न तुम्ही आता समजून घ्याल. मला वाटतं तुझं अर्थशास्त्र आणि इकॉनॉमी आहे.
जिल्ह्यात नुकत्याच झालेल्या ढगफुटी सदृश पावसाच्या आसमानी संकटाने नाकीनऊ आलेल्या शेतकऱ्यांना आता सुलतानी संकटाचा सामना करावा लागतोय. परिणामी शेतकऱ्यांवरील संकटाची मालिका सुरूच असल्याचं स्पष्ट चित्र पाहायला मिळते. तालुक्यातील खडकी सदार येथील शेतकरी शंकर मारुती सदार यांच्या शेतातील विद्युत ट्रान्सफॉर्मर आणि विजेचा खांब अचानक कोसळून जमीनदोस्त झालेत. ही घटना ठेकेदाराच्या निकृष्ट कामामुळे घडली असल्याचे आरोप शेतकरी करत आहेत. सुदैवाने शेतात कोणी नव्हते, त्यामुळे मोठा अनर्थ टळला. तर दुसऱ्या घटनेत शेलू खडसे येथील गावाला लागून असलेल्या एका खाजगी पाणी पुरवठा करणाऱ्या विहिरीतील मोटार पंप चोरट्यांनी लंपास केला.
ही माहिती पुढे येताच तालुक्यात घडत असलेल्या घटनामुळे शेतकरी हवालदिल झालेत. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद यांनी.
काल आमच्या शेतात 4च्या दरम्यान जो ट्रान्सफॉर्मर 1.5 वर्ष आधी बसवण्यात आलेला होता तो पडला आणि त्यासोबतच 2 पोल पडले, त्यातला एक पोल तुटलेला आहे. महावितरणने ठेकेदाराकडे लक्ष देण्याची गरज आहे. थातूरमातूर काम करून हा ट्रान्सफॉर्मर त्यांनी उभा करण्यात आला होता, परंतु कालच्या पावसामुळं हा ट्रान्सफॉर्मर खाली पडला. यामुळं आमच्या शेतातील सोयाबीनचं नुकसान झालं. तसेच येणाऱ्या काळात आम्हाला सिंचनासाठी लवकरात लवकर त्यांनी हा ट्रान्सफॉर्मर उभा करून देण्यात यावा अशी मागणी आम्ही महावितरणकडे करण्यात आलेली आहे. मात्र ही काल महालक्ष्मी सण असल्यामुळं शेतात कोणी नव्हतं, त्यामुळं कुठलीही दुर्घटना घडली नाही. परंतु असं काम जे करतात याकडे नक्कीच महावितरण लक्ष देण्याची गरज आहे. कुठलीही दुर्घटना होण्याआधी त्याच्यासाठी उपाययोजना महावितरण करण्यात यावा.
31 ऑगस्टला महाराष्ट्रातील घरांघरांमध्ये गौराईची स्थापना करण्यात आली. तर या 2 दिवसामध्ये गौराईची मनोभावे पूजा करून तिला गोडाचा नैवेद्य दाखवून परंपरेनुसार कमल थोरात आणि आशा थोरात यांच्या घरी 2.5 दिवसाच्या गौराईचा सोहळा उत्साहात पार पडला आणि आज अखेर महाआरती करून या गौराईंना निरोप दिला जाणार आहे. तर संपूर्ण महाराष्ट्रभरात या गौराई गणपतीचा सण अतिशय मनोभावे आणि उत्साहाने साजरा केला जातोय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद यांनी.
आपण थोरात परिवाराच्या वतीने आपल्या घरी महालक्ष्मीचं आगमन झालं, 31 तारखेला आपण महालक्ष्मी बसवल्या, तर कसा साजरा करता तुम्ही सण हा?
सण आम्ही पहिल्यापासूनच करतो. पहिल्या परंपरापासून, पहिल्यापासून रूढी आमच्या एकही बिन आमचा खाली गेलेला नाही सण आमचा, जेवढं लग्न झालं तसं.
परंपरापासून.
पण हेच त्याचं जे काय करायचं साहित्य, आघाडा, केनाडा, हे गाठी पाडणं, पुन्हा ते दिवे, फळं, करंज्या, लाडू, अनारसे, त्याचा जे काय जे नियम आहे तेवढा आम्ही करतो.
दरवर्षी परंपरेनं तुमच्या सासूबाई पण मांडत होत्या का?
दररोज आमच्या सासूबाई पण मांडत होत्या, आमच्या सासूबाईच्या सासूबाई पण मांडत होत्या. आमच्या घरात पहिल्या परंपरा हो हो, सण साजरा करतो.
बरं, म्हणजे परंपरेनं अनेक वर्षापासून तुम्ही हा सण साजरा करता. तर तुम्ही महालक्ष्मीच्या भोजनासाठी तुम्ही काय बनवता पदार्थ नेमके?
आम्ही पुरणपोळी बनवतो, अनारसे, लाडू, करंज्या.
थोरात परिवारातील सुनबाईंना विचारूया की त्यांनी कशी तयारी केली आहे आजपर्यंत या महालक्ष्मीच्या आगमनानिमित्त. आपले नाव सांगा.
माझं नाव आशा देवानंद थोरात. आणि आज हे सर्व करण्यासाठी आमच्या आई खूप प्रोत्साहन देतात, कारण त्या कशासाठी काही म्हणत नाही की असं करू नको का ते तसं करू नको, तुझ्या मनाने कर जसं करायचं तसं, आणि जसं जसं होत गेलं तसं तसं करत जाते.
म्हणजे देवाच्या कृपेने जे काय आपल्याला शक्य आहे, जे आपल्याला करता येईल ते तुमच्या मनाने तुम्ही व्यवस्थित देवदेव आपला साजरा करा, चांगल्या प्रकारे उत्तम जेवढं चांगलं करता येईल तेवढं करा, असं तुम्हाला या ठिकाणी घरातील ज्येष्ठ मंडळी जी आहे, सासूबाई, सासरे, पती जे काही तुम्हाला सर्व प्रोत्साहन देतात आणि चांगलं करण्याचा प्रयत्न करतात.
हा. हा, मनाने. हा, त्यांच्या जसं मनात आहे तसं त्या करून घेतात. प्रोत्साहन देतात.
तर तुम्ही या ठिकाणी महालक्ष्मीच्या भोजनासाठी काय पदार्थ बनवले होते आणि
पुरणपोळी, 16 भाज्या, कढी, शार गिर सर्व बनवले होते. 16 भाज्या, दिवे, फळं लावून आरती बनवतो.
बरं. आरती वगैरे करता?
हो, आरती करतो.
किती दिवसासाठी महालक्ष्मी येतात?
2.5 दिवसासाठी असतात महालक्ष्मी.
2.5 दिवसासाठी येतात. तर यावर्षी कोण्या दिवशी महालक्ष्मी आल्या होत्या आपल्याकडे? कधी स्थापना केली आपण?
सोमवारी, सोमवारी, रविवार, रविवार.
सोमवार. रविवारी 31 तारखेला स्थापना केली.
सोमवारी, हा, सोमवारी जेवण केलं.
सोमवारी तुम्ही त्यांना सुग्रास भोजन बनवून महाप्रसाद केला आणि हा नक्कीच.
प्रसाद हो केला. आरती करतो संध्याकाळी. संध्याकाळी आरती, पावलं काढणे, हात काढणे.
बरोबर. तर दरवर्षी या ठिकाणी महाराष्ट्रात महालक्ष्म्यांचा उत्सव साजरा केला जातो. त्याचप्रमाणे थोरात परिवाराने देखील या ठिकाणी महालक्ष्म्याचा आणि गणेशोत्सवाचा उत्सव या ठिकाणी साजरा केलेला आहे. महालक्ष्मी ह्या दरवर्षी 2.5 दिवसासाठी आपल्या माहेरी येत असतात आणि तिसऱ्या दिवशी या सर्वांचा आपला निरोप घेतात आणि आपल्या स्वगृही जातात. अशाच प्रकारे महाराष्ट्रातील सण उत्सव साजरे करण्यात येत असतात. न्यूज मराठीसाठी ज्ञानेश प्रसाद, वाशिम.
वाशिम जिल्ह्यातील पांगराबंदी शिवारात रानडुकरांनी शेतकऱ्यांचं मोठं नुकसान केलंय. पंकज गालट यांच्या शेतातील पिकाचं रानडुकरांनी मोठ्या प्रमाणावर नुकसान केल्याने शेतकरी हवालदिल झालेत. वन विभागाला अनेक वेळा सांगूनही दुर्लक्ष केल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केलाय. रानडुकर आणि इतर प्राण्यांच्या त्रासामुळे शेतकऱ्यांना आर्थिक तोटा तर होतोच आहे, शिवाय मानसिक ताणही वाढत आहे. शेतकऱ्यांनी मागणी केली आहे की वन विभागासह महसूल आणि कृषी विभागाने तातडीने लक्ष घालावे, त्याचबरोबर झालेल्या नुकसानीची योग्य भरपाई शेतकऱ्यांना मिळावी. याच पार्श्वभूमीवर वन विभागाने शेतकऱ्यांना न्याय द्यावा अशी मागणी परिसरात जोर धरते. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद यांनी. वाशिम विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार श्याम खोडे यांनी पेंडगाव येथील स्वामी तल्ली गणेश मंडळाला भेट दिली. या भेटीदरम्यान आमदारांनी मंडळाच्या पदाधिकाऱ्याशी संवाद साधला आणि गणेश उत्सवाच्या तयारीचा आढावा घेतलाय. तसेच मंडळाच्या समस्या आणि सूचना समजून घेतल्या. यावेळी मंडळाच्या वतीने आमदार श्यामभाऊ खोडे यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. याच कार्यक्रमात आमदाराच्या हस्ते बॉक्स नाईट क्रिकेट स्पर्धेचं उद्घाटनही करण्यात आलं. गणेश उत्सवाच्या निमित्ताने लोकांमध्ये राहून शुभेच्छा देणारे एकमेव आमदार श्याम खोडे असल्याचं गावकऱ्यांमध्ये बोलले जाते. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी विश्वास आनंदराव कुटे यांनी.
बीबी आणि ब्राह्मण चिकना गावाजवळ रस्त्यावर प्रचंड खड्डे निर्माण झाले आहेत. या खड्ड्यामुळे वाहनधारकाचे हाल होत असून अपघातांच्या घटना वाढल्यात. सततच्या तक्रारीनंतरही बांधकाम विभाग मात्र कानाडोळाच करत असल्याचा आरोप ग्रामस्थ करत आहेत. दरम्यान या परिस्थितीला कंटाळून स्थानिक सामाजिक कार्यकर्त्यांनीच पुढाकार घेतलाय. कार्तिक पांडे, दीपक लोहारे, राजू चव्हाणे, चेतन ढाकणे, राजू खारडे आणि सिद्धांत धायत यांनी भर रस्त्यात भर पावसात हे खड्डे बुजवलेत. त्यांच्या या धाडसी उपक्रमाचे कौतुक होत असून आता विभागाने जागा होऊन तातडीने काम करावे अशी मागणी जोर धरते. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी ब्रह्मानंद वाकोडे यांनी. वाशिम जिल्ह्यात भाजप जिल्हाध्यक्ष आणि चितलांगे इंडियनचे संचालक पुरुषोत्तम चितलांगे यांचा वाढदिवस मंगरुळपीर येथील कृष्णा लॉन्स येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या वाढदिवसा सोहळ्यासाठी विविध राजकीय पदाधिकारी, समाजातील मान्यवर आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या निमित्ताने रोजगार मार्गदर्शन केंद्र, मोफत नेत्र तपासणी, रक्तदान शिबिर तसेच महिला भगिनीसाठी अपघात विमा योजना आणि आयुष्यमान भारत योजना नोंदणी अशा समाज उपयोगी उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. दरवर्षीप्रमाणे यंदाही पुरुषोत्तम चितलांगे यांच्या वाढदिवसानिमित्त समाजासाठी उपयोगी ठरणारे कार्यक्रम राबवण्यात आले. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी विश्वास आनंदराव कुटे यांनी. मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या राज्य सरकारने आज मान्य केल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण सोडले. यावेळी मराठा बांधवांमध्ये एकच जल्लोष करण्यात आलाय.
त्या त्या लढ्यासाठी सगळ्यांनीच प्रयत्न केले, पण जे लोक शहीद झाले, ज्यांनी आत्महत्या केल्या, जे हृदयविकाराच्या अटॅकाने त्या प्रवासात गेले, काही लोकांनी सुसाईड करून या बलिदानात, या आरक्षणाच्या लढ्यात त्यांचा सिंहाचा वाटा आहे. आणि आज आरक्षण आपल्याला आज सरकारने जे जाहीर केलं त्याबद्दल सरकारचे आभार आहे, पण त्याच्या आधी ज्या लोकांनी याच्यात शहीद झाले त्या लोकांसाठी आपण सगळ्या समाज बांधवांनी श्रद्धांजलीसाठी 2 मिनिटं उभा राहावं. या श्रद्धांजलीसाठी आपल्या जिल्ह्याचे खासदार भुमरे साहेब स्वतः उभा आहे, त्यांचे सुद्धा मी स्वागत करतो व सर्वांनी समाधी श्रद्धांजलीसाठी 2 मिनिटं उभा राहा.
ओम शांती शांती शांती. छत्रपती शिवाजी महाराज, एक मराठा, एक मराठा, एक मराठा. विशेष म्हणजे आंतरवाली सराटीमध्ये जे आपलं उपोषण चालू होतं त्यावेळेस भुमरे साहेब मामा म्हणून जरांगे साहेबाच्या पाठीमागे उभा राहिले, त्याच्याबद्दल भुमरे साहेबाचे आपण सर्व मिळून धन्यवाद मानू. एक मराठा,
एक मराठा, अरे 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 एक मराठा, एक मराठा. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, अरे जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, अरे जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. अरे एक मराठा.
सर्वप्रथम आपण जरांगे दादा पाटील यांचं समाजाच्या वतीनं आपण सगळ्याच्या वतीनं त्यांचं प्रथम आपण अभिनंदन करू. मला वाटतं आतापर्यंतच्या इतिहासात जरांगे दादा पाटला इतकं कणखर म्हणजे भूमिका घेणारा नेता जर कोणी मी पाहिला असेल तर तो जरांगे दादा पाटील पाहिले. आणि जरांगे दादाचा माझा संबंध हा जवळजवळ 15-20 वर्षापासून आमच्या दोघांचा संबंध आहे. माम भाषे म्हणून आम्हाला ओळखलं जातं. आणि जरांगे दादाला भेटण्यासाठी बापू गेलते, विलास बापू, आणि आमचे शिवराज भुमरेसुद्धा तिथंच होते 2-3 दिवस. आणि सांगायचं म्हणजे जरांगे पाटील तिथून ह्या भूमिकेतून हटले नाही. याच्या आधी अनेक नेते होऊन गेले, पण तुम्हाला माहिती आहे ते मागं पुढं व्हायचे. पण जरांगे दादा एक कणखर नेता आपल्याला भेटला. जरांगे दादाचा आणि माझा कायम आम्ही शेजारीच आहे, कुठं पाचोड आणि आंतरवाली. आणि काही जरी असं तर जरांगे दादाचा मला 2 दिवस नाही होते फोन यायला. किती फक्त आता ह्या 4 दिवसात फोन नाही. किती मी लावला होता फोन सरपंचाला, कोणाला दोनदा तीनदा, नाही तर मला 2 दिवस लय होते. 2 दिवस झाले की त्यांचा फोन मला येतो, माझा फोन त्यांना असतो. म्हणून मला सांगायचं की सगळ्या जे आपली भूमिका होती, जे हैदराबाद ग्रॅज्युएटमध्ये जे नाव म्हणजे ज्या नोंदी आहे, या नोंदीनुसार आपल्याला आरक्षण मिळालं पाहिजे. आणि मला वाटतं युती सरकारने हा एक चांगला निर्णय घेतला. आणि जे शहीद झालेले आता श्रद्धांजली आपण वाहिली, पण त्यांच्या म्हणजे जे कुटुंबातले कोणी असन त्यांना नोकऱ्या द्यायचं सुद्धा ठरलेलं आहे आणि केसेस सुद्धा मागे घ्यायचं ठरलं. मला वाटतं माझ्या आयुष्यातला आणि मला वाटतं इतिहासातला हा पहिला मोर्चा असन ग्रामीण भागात जाऊन मुंबईला धडकणार, मुंबई बंद करणारा हा पहिला मोर्चा आहे.
अरे एक मराठा,
कोणता?
त्यांनी ठीक आहे, उशीर झाला पण आपल्या सगळ्या तरुणांना न्याय मिळाला आणि म्हणून मला सांगायचं आहे, महायुती सरकारने चांगला निर्णय घेतला. देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, अजितदादा असन आणि समितीचे प्रमुख आपले विखे पाटील असतील आणि समितीचे शिंदे साहेब असतील, म्हणजे सगळ्यांनी हा निर्णय घेतला. अनेक वर्षानंतर आपल्याला हा न्याय मिळाला, त्याबद्दल सरकारचे आणि जरांगे दादाचे आणि सर्वच मराठा समाजाचे पदाधिकाऱ्याचे मी सगळ्याचे मनपूर्वक खासदार म्हणून आभारी आहे.
धन्यवाद सर.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, एक मराठा.
भिवंडीसह ग्रामीण भागातील गणपती विसर्जन वाजत गाजत आणि ढोल ताशांच्या गजरात गणपती आणि गौरीचे विसर्जन करण्यात आले. यावेळी ग्रामीणसह शहरी भागातील गणपतीचे विसर्जन करण्यात आले. कमवरी गणेश घाटावरील गणरायाची गौरीची आरती करून गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर याच्या जयघोषात ढोल ताशांच्या गजरात लाडक्या बाप्पाला भाविकांनी निरोप दिला. यावेळी घाटांवर मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त आणि महानगरपालिकेचे अधिकारी तसेच अग्निशमन दलाचे अधिकारी तैनात होते. MIDC Waluj परिसरातील महाराणा प्रताप चौकात सकल मराठा समाज बांधवाच्या वतीने जल्लोष साजरा करण्यात आला आहे. मराठा समाजाच्या दीर्घकाळाच्या मागण्या आणि हैदराबाद गॅझेट सरकारकडून मान्य झाल्यानंतर हा उत्सव साजरा करण्यात आला आहे. या प्रसंगी खासदार संदीपान भुमरे यांच्या उपस्थितीत समाज बांधवांनी गुलाल उधळत आनंद व्यक्त केला आहे. तर मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखालील लढ्याला मिळालेल्या यशामुळे समाजात एकच उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. अशाच नव्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा news Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.